आता नांदेडमधल्या पावसाच्या परिस्थितीविषयी आपल्याला माहिती सांगतायत आमचे प्रतिनिधी भारत होकर्णे. भारतजी, काय सांगाल, काय परिस्थिती आहे नांदेडमध्ये?
मागील तीन दिवसापासून नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. अ, नांदेड जिल्ह्यातील जे आठ महसूल मंडळ आहेत त्यामध्ये आठ महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यातही मुक्रमाबाद म्हणजे मुखेड तालुक्यातलं जे मुक्रमाबाद आहे त्या महसूल मंडळामध्ये सर्वात जास्त अ, अतिवृष्टीची पावसाची नोंद झालेली आहे. आणि या ठिकाणी लेणी धरणाचा जो प्रश्न आहे, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या तीन राज्याचा आंतरराज्यीय प्रकल्प आहे आणि एकोणीसशे शहाऐंशी ला याचं भूमिपूजन झालेलं होतं, तो तेव्हापासून हा प्रोजेक्ट रखडलेला आहे. या प्रोजेक्टच्या आजूबाजूला जे दहा ते बारा गावं आहेत ते रविवारी रात्री जी ढग ढगफुटीची घटना घडली, लोक साखर झोपेत असताना गावामध्ये पाणी घुसलं आणि त्याचा खूप मोठा फटका या ठिकाणी बसला. खूप म्हणजे प्रत्येक गावामध्ये पाणी घुसलं, जवळपास सात सहा ते सात गावामध्ये, आणि लोकांना अक्षरशः म्हणजे जे हाताला जे येईल त्या पद्धतीनं बाहेर तिथून निघावं लागलं.
लगेच आहे, ह्याच्यानंतर लगेच आहे का?
त्यातही अशी माहिती आहे की तीन लोकांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे, सात लोक अजूनही बेपत्ता आहेत आणि प्रशासनाने आतापर्यंत याच्यामधनं दोनशे ते अडीचशे लोकांना बाहेर काढलेलं आहे. अजूनही प्रशासन एस डी आर एफ ची टीम असेल, आता सैन्य दलाला सुद्धा पाचारण केलेलं आहे, आपत्ती व्यवस्थापनाचं दल आहे, हे सगळे त्या ठिकाणी कार्य करत आहेत. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले स्वतः या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. या सगळ्या आठ मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे एकंदरीत जिल्ह्यामध्ये सुद्धा परिस्थिती फार बिकट आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. विष्णुपुरी प्रकल्पाचं सुद्धा पाणी सोडलेलं आहे की गेट उघडलेले आहेत आणि या लाभ क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्या कारणाने आणि अजूनही एकवीस तारखेपर्यंत पाऊस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे अजूनही ही काही अतिवृष्टीची काही संपलेली नाही. जवळपास मुक्रमाबाद हसनाळ नावाचं जे गाव आहे या गावामधून तीन महिला तीन तीन जणांचे मृतदेह सापडल्याचं प्राथमिक माहिती आहे आणि सहा सात लोक अजूनही बेपत्ता आहेत. या ठिकाणी पन्नास म्हशी ज्या आहेत, एक बालाजी खंकरे नावाचे ग्रस्त आहेत, त्यांच्या जवळपास चाळीस ते पन्नास म्हशी वाहून गेल्या किंवा त्यांचा गुदमरून मृत्यू झाला.
मला येतोय तुम्हाला?
एक गोष्ट याच्यावर.
हा, फ्रेम बरोबर आहे माझी? फ्रेम.